हे लाडू पहा, काय गोल गरगरीत अतिशय सुंदर तयार झालेले आहेत. एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, पाहू शकतात सहज तुटला जातो. म्हणजेच अगदी तुम्ही हा लो लाडू ओठानी सुद्धा खाऊ शकाल इतका हा मऊसूत लाडू तयार होतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी येते तर त्यासाठी स्पेशल असे पारंपरिक पद्धतीने बनवलेले, जे की विस्मृतीत गेलेली रेसिपी आहे, यालाच सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू असे म्हटले जाते. तर आता हे गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू याचं नाव असं का पडलं तर ते सुद्धा सांगते. तर श्रीकृष्णाला एक मित्र होता सुदामा नावाचा आणि तो पहा अगदी हे लाडू श्रीकृष्णासाठी प्रेमाने घेऊन यायचा आणि त्याला खाऊ घालायचा आणि हे लाडू श्रीकृष्णाला खूप जास्त आवडायचे आणि म्हणूनच सुदामा घेऊन यायचा आणि तो लाडू घेऊन येत होता, म्हणूनच या लाडूचे नाव सुदामा लाडू असं पडलं. आणि हे विशेष म्हणजे श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून बनवले जातात. तर ही रेसिपी विस विस्मृतीत गेलेली आहे, परंतु पारंपरिक रेसिपी आहे. हे लाडू अगदी सहज वळले जातात, पाकाचं टेन्शन नाही किंवा मग इथे आपल्याला साखरसुद्धा वापरायची नाही किंवा आपल्याला इथे तूपसुद्धा लागणार नाही किंवा बाहेरचं कोणतंही साहित्य घ्यायची अजिबात गरज नाही. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांमध्येच झटपट तयार होणारे हे लाडू, अगदी एखादा लाडू तुम्ही सकाळच्या वेळेस जरी खाल्ला किंवा मुलांच्या टिफिनमध्ये जरी दिला तरी अगदी दिवसभरसुद्धा त्यांना भूक लागणार नाही, इतके हे बनवायला सुंदर आणि पौष्टिक लाडू आहेत. तर हेच लाडू श्रीकृष्णांना खूप जास्त आवडायचे, तर तीच रेसिपी आज आपण इथे पाहतोय. रेसिपी कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला एक लाईक मात्र जरूर करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता तुम्ही दोन कपाच्या मापाने आपण पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ पाकडून घ्यायचे आहेत किंवा मग मोदक पात्र असतं आपल्याकडे, तर अशा पद्धतीच्या चाळणीवरती वगैरे तुम्ही चाळून घेऊ शकता, ज्याच्यानी त्याच्यामधील काही बारीक सारीक अगदी कचरा असतो तो खाली पडला जाईल किंवा मग आपण याच्यातील साळी वगैरे असतील तर त्यासुद्धा वेचून साईडला काढायच्या आहेत. तर इथे आता छान असे हे पोहे सर्व चाळून घेतलेले आहेत. तर खाली पाहू शकता ताटामध्ये बारीकसा अगदी भुगा पडलेला आहे, तर हे साईडला करून द्यायचं. आता हे पोहे आपण स्वच्छ करून घेतलेले हे आपल्याला कढईमध्ये छान असे गरम करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी सुरुवातीला कढई ठेवली आणि फक्त अगदी दीड ते दोन चमचे तूप वापरलेलं आहे. आता हे वापरणं ऑप्शनल आहे, तूप नाही वापरलं तरीही चालेल. मी सुरुवातीला सुद्धा बोलले की तूप वापरलं नाही तरीही चालेल, अगदी तूप नसताना सुद्धा हा पदार्थ तसाच अगदी खमंग होतो. तर इथे आता पहा आपल्याला तुपावरती थोडंसं टेस्टसाठी म्हणून आणि नैवेद्य म्हणून आपण बनवतोय, अगदी गौरी गणपतीसुद्धा येत आहेत, तर त्यासाठी आपल्याला थोडंसं बघा स्वादिष्ट बनवण्यासाठी, चवदार बनवण्यासाठी दोनच चमचे इथे तूप वापरलेलं आहे आणि छान अगदी कुरकुरीत पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे पोहे अजिबात करपवायचे सुद्धा नाहीत, कुरकुरीत हातावरती झालेत का बघायचे, अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. या पोह्यामध्येच पहा आपण भाजकी डाळसुद्धा घातलेली आहे, जी फुटाण्याची डाळ असते ती सुद्धा एक कप वापरली आहे, ती सुद्धा आपल्याला पोहे बरोबर छान भाजून घ्यायची आहे. अगदी आपली ही फुटाण्याची डाळ सुरुवातीला भाजलेलीच असते म्हणूनच भाजकी डाळ बोललं जातं, म्हणून आपण पोह्यामध्ये अर्धे पोहे भाजून झाल्याच्या नंतरच ती घालायची आहे. इथे आता पाहू शकता ते थंड करायला साईडला ठेवून दिलं आणि आता एक कप इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा पहा अर्धा चमचा तूप घालून छान अगदी सोनेरी रंगावरती भाजून घेतलं. इथे सर्व जिन्नस अगदी आपण कुरकुरीत करून घेतोय भाजून, त्यामुळे पदार्थ सुद्धा आपला अगदी महिना ते दोन महिने छान टिकणार आहे. तर आता पहा इथे शेंगदाणे एक कप घेतलेला आहे, प्रमाण सुद्धा अगदी सहज लक्षात राहण्यासारखं आहे, त्यामुळे आपली रेसिपी कुठेही फसणार नाही किंवा पाकाचं टेन्शन नसल्यामुळे रेसिपी कुठेही फसत नाही. तर पाहू शकता इथे शेंगदाणे सुद्धा अगदी छान फुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत, शेंगदाणे सुद्धा काढून घेतले. त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप टाकायचा आहे आणि तूप टाकून हे आपल्याला काजू आणि बदाम जे मी इथे घेतलेले आहेत तर ते तुम्ही भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तिथे काजू बदाम घातले नाही तरीही चालेल, तुमच्याकडे असले तर आवर्जून घाला, नसतील तर नाही घातले तरीही चालेल, हे सुद्धा ऑप्शनल आहे. आता इथे पाहू शकतात हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर इथे थोड्या वेळासाठी एक पाच मिनिटासाठी फॅन खाली थंड करायला ठेवलं. आता याच कपाच्या मापाने एकच कप आपण वापरलेला आहे, वाटीसुद्धा तुम्ही सेट करू शकता. याच कपाच्या मापाने दोन कप आपण गूळ घ्यायचा आहे. जास्त गोड आवडत नसेल तर दीड कप घेतला तरीही चालेल.
पहा, इथे आपण साखर वापरत नाही, त्याच्यामुळे अगदी हे पौष्टिकच होणार आहे पदार्थ. तर इथे आता आपल्याला ते मिश्रण थंड करून घेतलेलं ते आणि गूळ अगदी थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरमधून छान बंद चालू करत मस्त अगदी रवाळ वाटून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा आपल्याला पिठासारखं करायचं नाही. जास्त पिठासारखं केलं तर मग दाताखाली ते किंवा जिभेवरती टाळ्याला चिकटणार, रेलणार, तर त्यासाठी आपल्याला दाणेदारच मिश्रण ठेवायचं आहे. जास्तीसुद्धा दाणेदार ठेवायचं नाही, पण थोडंसं हलकंसं दाणेदार रवाळ असावं. तर इथे पाहू शकता थोडं थोडं करून सर्व मिश्रण आपण या पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण या कढईमध्येच पहा थोडंसं तूप होतं, तर त्याच्यामध्येच आपल्याला हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. सर्व इथे आपण बारीक करून घेतलं. आता आपल्याला पहा खालतीवरती करून तुपासोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात तूप न वापरता सुद्धा इथे आपले हे लाडू खूप सुंदर होतात. अजिबात इथे बाइंडिंगची आपल्याला तूप वगैरे वापरण्याची बाइंडिंगसाठी गरज नाही. तर इथे आता वेलची पावडर दीड चमचा घेतली वेलची जायफळची, आणि ती सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं चिमूटभर तुम्ही मीठ घालू शकता. आवर्जून मीठ घाला. मी इथे मीठ घातलं पण तो छोटीशी क्लिप होती ती स्किप झालेली आहे, पण तुम्ही असं करू नका. गोडाचा पदार्थ असेल तरीसुद्धा थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, चव खूप छान येते. तर पाहू शकतात अगदी थोडंसं मी तुम्हाला दाखवते वळूनसुद्धा सहज बाइंड होतो. इथे अजिबात आपल्याला कशाचीही गरज लागलेली नाही. पाहू शकतात किती सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर या पद्धतीनं पहा तोडूनसुद्धा दाखवला, लगेच तुटला जातो आणि मऊसूद दाणेदार तयार झालेला आहे. तर आता हातावरती थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि मिश्रण हातावरती घेत असताना हाताला दोन्ही हातावरती आपल्याला मिश्रण चोळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही गाठी वगैरे असतील तर त्या मोडल्या जातील आणि छान अगदी मऊसूत बाइंडिंग होईल. आणि इथे आता पाहू शकतात एक लाडू आपला इथे तयार झालेला आहे. सहज वळले जातात, जास्त दाबण्याची सुद्धा गरज नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं थोडं थोडं मिश्रण हातावरती घेऊन गोल गरगरीत लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. चकाकी पाहू शकता लाडूला काय सुरेख आलेली आहे, दिसायला सुद्धा खूप सुंदर लाडू तयार झालेले आहेत. तर आता पाहू शकतात इथे सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू हातावरती घेऊन दाखवते.
कलर पाहू शकतात लाडूचा, आपण फुटाण्याची डाळ वापरली आहे त्याच्यामुळे कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. गूळ वापरला आहे त्यामुळे पौष्टिक झालेले आहेत आणि अजिबात पाकाचं टेन्शन नाही, त्यामुळे फसण्याची भीती नाही लाडू कुठेही. आणि असे हे लाडू श्रीकृष्णांना खूप जास्त आवडायचे, म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमी येते तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं हे सुदामा लाडू, गोविंद लाडू नक्कीच बनवून पहा. तर आता हे सर्व लाडू आपण इथे बनवून घेतलेले आहेत. आता मी हा याच्यातील एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकता हातावरती सुद्धा ठेवलाय तर किती छान दिसायला दिसतोय, गोल गरगरीत झालेला आहे. पहा इथे आपण दोन कप पोहे घेतले होते आणि बाकीचं सर्व जिन्नस त्याच्यामध्ये पाहू शकतात. इथे आपले अठरा ते वीस लाडू बनवून तयार होतात. तर इथे आता एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतीये, अगदी जवळून दाखवतीये. पाहू शकतात किती दाणेदार, अगदी बेसन रवा लाडू आपण जसा बनवतो त्या पद्धतीचा हा लाडू तयार होतो. तोंडात टाकताच विरघळणारा, ओठानी खाऊ शकाल इतपत हा सुरेख लाडू तयार होतो. नक्की तुम्ही बनवून पहा. दोन महिने लाडू आरामात फ्रीज शिवाय टिकतात, त्यामुळे खूप सुंदर रेसिपी आहे. अगदी हा एक लाडू तुम्ही खाल्ला अर्धा दिवस किंवा पूर्ण दिवस सुद्धा तुम्हाला भूक लागणार नाही, इतकी सुरेख रेसिपी आहे. नक्कीच तुम्ही श्रीकृष्णांच्या नैवेद्यासाठी बनवा, गौरी गणपती येत आहेत त्याच्या नैवेद्यासाठी बनवा किंवा अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांसाठी सुद्धा बनवून ठेवू शकतात. तर अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेसिपी कोणत्याही क्षणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या पुढील बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.